तुमच्याही शेजारच्या काकूंचा मुलगा तुमच्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवतोय का? किंवा तुमच्या वर्गात, फॅमिलीत हुशार मुलं आहेत आणि त्यांच्यामुळे तुम्हाला टोमणे ऐकायला मिळतात, राईट? I know, हे माझ्यासोबत सुद्धा झालंय. शाळेत असताना ना ज्याला सगळ्याच विषयांमध्ये खूप छान मार्क्स मिळालेत त्यांनाच ब्राईट आणि हुशार समजलं जायचं. पण ज्यांना एखाद्या विषयामध्ये जास्त मार्क्स यायचे त्यांना तुम्ही या फील्डमध्ये पुढे करिअर करू शकता असं कोणी म्हणायचं नाही. तर हुशार students बघून शिका असं सांगितलं जायचं. पण कुठली गोष्ट आपल्याला ट्रिगर करते माहितीये? Comparison. जेव्हा वर्गातलं कोणीतरी आपल्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवतं, जेव्हा आपली बहीण किंवा भाऊ स्पोर्ट्समध्ये, डान्सिंगमध्ये, अभ्यासात सुद्धा आपल्या पुढे असतो. घरात सगळेजण ट्रॉफी घेऊन येत असतात. तुमच्या आजूबाजूला तुम्ही अशी मुलं बघितलीत का जी स्पोर्ट्समध्ये, डान्समध्ये किंवा कोणत्याही एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीमध्ये बेस्ट परफॉर्म करतात? त्यांना त्याची आवड सुद्धा असते, पण त्यांना हे करू दिलं जात नाही. त्यांना असं सांगतात की हे पुढे कामाला येणार नाही, त्यामुळे तू फक्त अभ्यास कर. मग असं जेव्हा होतं तेव्हा त्या मुलांच्या आवडीच्या गोष्टी सुद्धा बंद होतात आणि अभ्यास सुद्धा होत नाही. आणि आपल्याला जे जमत नाही ते आपण करायलाही घेत नाही. पण हे comparison दुसरेच करतात असं नाहीये, तर आपण सुद्धा करतो. आपल्यामध्ये कम्पेअर करण्याची नॅचरल टेंडन्सी असते आणि ही टेंडन्सी तेव्हा बाहेर येते जेव्हा आपण दुसऱ्यांना पुढे जाताना बघतो. सोशल मीडियावर दुसऱ्यांचं लाईफ बघतो आणि कम्पेअर करायला सुरुवात करतो. बऱ्याच वेळेला आपल्याला दुसऱ्यांचं यश बघून, त्यांचं success बघून आपण अजून सुद्धा मागेच आहोत याची भीती वाटते आणि यालाच आपण म्हणतो फिअर ऑफ मिसिंग आउट. आणि या सगळ्यांमुळे selfdoubt वाढतो, आपली अँझायटी आणि स्ट्रेस सुद्धा वाढतो. पण आपण काय करायला हवं माहितीये? ज्या गोष्टी आपल्याला जमत नाहीत त्या शिकणं, त्या ट्राय करणं. पुढे जाऊन आपल्याला ज्यात करिअर करायचंय ते तर आपण करूच, पण जेव्हा तुम्हाला काही गोष्टी जमत नाहीत असं म्हटलं जातं तेव्हा त्या शिकण्याचा प्रयत्न सुद्धा केला पाहिजे. हे सगळं असंच तुम्ही बघितलं असेल, यातल्या काही गोष्टी तुमच्यासोबत सुद्धा घडल्या असतील, हो ना? पण याचा तुमच्यावर काय परिणाम होतो? जेव्हा या गोष्टी माझ्यासोबत व्हायच्या तेव्हा मला असं वाटायचं की मी काहीच करू शकत नाही, एवढी साधी गोष्ट सुद्धा मला जमत नाही, म्हणजे मी स्वतःला डिमोटिवेट करत होते. पण मी हा विचार कधी केला नाही की मी हे शिकू शकते. मला असं वाटायचं की मी तर अभ्यास करते, पण तो अभ्यास कुठे चुकतोय हा विचार मी कधीच केला नाही. आणि इथेच महत्वाचा आहे तो focus. आपला focus का महत्वाचा आहे? कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा आपण ती लक्ष देऊन केली नाही तर ती चुकते किंवा अर्धवट राहते. म्हणजे आपण जर अभ्यास व्यवस्थित केला नाही तर आपल्याला मार्क्स कमी मिळतात. तुम्ही दिवसभरातून किती वेळासाठी विदाऊट Distraction अभ्यास करू शकता, म्हणजे किंवा जे काम तुम्ही हातात घेतलंय ते करू शकता? Maximum ten minutes, right? व्हॉट्सअपवर रिप्लाय, इंस्टाग्रामचे नोटिफिकेशन, सगळ्याच गोष्टींना आपण एंटरटेन करतो आणि मग आपण अभ्यास होत नाही म्हणून टाइम टेबल करायला घेतो. पण इथे प्रॉब्लेम टाइम मॅनेजमेंटचा नाहीये, तर आपल्या attention स्पॅनचा आहे. Focus नाही म्हणजे attention नाही आणि attention नाही म्हणजे आपलं काम पूर्णच होणार नाही. आपण attention स्पॅन वाढवला पाहिजे. आपला attention स्पॅन हा कमी का होतोय माहितीये का? म्हणजे एक तीस सेकंदाची रील सुरू झाल्यावर आपण पूर्ण बघतो का? लगेच स्क्रोल करतो. YouTubeचा लॉंग व्हिडिओ वगैरे तर आपल्याला अजिबात आवडत नाही. नोटिफिकेशन आलं की लगेच आपलं लक्ष तिकडे जातं. अभ्यासाला एक तास तरी कंटिन्युअस बसतो का आपण?
याची कारणं काय असतील? युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियाच्या प्रोफेसर ग्लोरिया मार्क सांगतात की यामागे भरपूर रिझन्स असू शकतात, जसं की डिजिटल ओव्हरलोड. आपण कॉन्स्टंटली स्क्रीन स्विच करत असतो, mobile, laptop, tabs, notifications, messages. जेव्हा जेव्हा आपण हे करतो तेव्हा तेव्हा आपला ब्रेन परत focus रिसेट करत असतो आणि कॉन्स्टंटली असं स्विच केल्यामुळे आपली attention सस्टेन करण्याची ॲबिलिटी वीक होते. Notifications, emails, WhatsApp, Instagram pings हे सगळं आपलं लक्ष भरकटण्यासाठीच ट्रिगर करत असतं. आपण हे ओपन केलं नाही तर आपला ब्रेन सबकॉन्शियसली डिस्ट्रॅक्ट होतो. व्हिडिओज, रील्स, मीम्स, न्यूज, एवढी सगळी इन्फॉर्मेशन, आपला ब्रेन जेवढी इन्फॉर्मेशन प्रोसेस करू शकतो त्यापेक्षा जास्त इन्फॉर्मेशन आपण कन्झ्युम करतो. आपण थोडा वेळ जरी इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअप ओपन केलं नाही तरी आपल्याला FOMO व्हायला लागतो. सोशल मीडियावर लोक काय करतायत, लोक अपडेटेड असतात आणि आपण नाहीये, या गोष्टींमुळे अँझायटी क्रिएट होते आणि आपण अपडेट लगेच चेक करतो. एक रील बघितल्यावर आपला डोपामिन लगेच जागा होतो आणि लगेच दुसरी रील बघण्याची इच्छा होते. आणि आपण काम करत असतो, अभ्यास करत असतो, तेव्हा ब्रेक घ्यायचा म्हणून मोबाईल हातात घेतो आणि यामुळे आपण खरा ब्रेक कधीच घेत नाही. उलट सगळीच कामं एकदाच करण्याचा प्रयत्न करतो, म्हणजेच मल्टीटास्किंग करणं, ज्यामुळे आपलं एक सुद्धा काम नीट होत नाही आणि आपला focus सुद्धा एका ठिकाणावर राहत नाही. हे असं सगळं होऊ नये आणि आपला focus सुद्धा वाढला पाहिजे, यासाठी आपण काय करू शकतो? आपल्याला काही सवयी स्वतःला लावाव्या लागतील. दिवसाची कामं छोट्या छोट्या टाइम ब्लॉक्समध्ये डिवाइड करून घेतली, शॉर्ट ब्रेक्स घेतले की आपला माइंड फ्रेश राहतो आणि concentration सुद्धा वाढतं. मल्टीटास्किंग करणं कमी करावं लागेल, कारण एकाच वेळी अनेक कामं केल्यामुळे कुठल्याच कामावर focus राहत नाही. त्याऐवजी एका वेळेला एकच टास्क आपण करू शकतो. अभ्यास करताना किंवा काम करताना डिस्ट्रॅक्शन्स म्हणजे टीव्ही, फोन, नोटिफिकेशन हे सगळं ऑफ ठेवलं तर आपला ब्रेन ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी नवीन स्किल्स आपण शिकू शकतो. कुठलं तरी इन्स्ट्रुमेंट, कुठला तरी कोर्स किंवा नवीन कुठली तरी भाषा आपण शिकू शकतो. आणि या सगळ्यांसोबतच मेडिटेशन केलं तर attention स्पॅन सुद्धा वाढतो. तुम्ही जर सोशल नसाल तर लोकांशी कनेक्टेड राहा. सोशल कनेक्शन रिड्युसेस स्ट्रेस आणि focus टिकवायला सुद्धा मदत करतं. थोडक्यात सांगायचं तर small habits create strong focus आणि डिस्ट्रॅक्शन्स कमी असतील तर focus सुद्धा वाढतो. चला तर मग सोबतच सुरुवात करूया आणि अशाच व्हिडिओसाठी Chate Coaching Classesला सबस्क्राईब सुद्धा करूयात.